आमदार साहेबांचा पारंपरिक परंपरेवरील असलेल्या जवळीकतेचे उदाहरण दर्शवणारा व्हिडिओ व्हायरल. बातमी आहे जळगांवजामोद मतदारसंघाचे आमदार कर्मयोद्धा डॉ संजय कुटे संजय कुटे यांचे बालपणीचे सहकारी मित्र व सुप्रसिद्ध कराटे शिक्षक श्री राजेंद्र कुमार आटक यांच्या कन्या कुमारी रुपालीताई यांच्या विवाहनिमित्त आयोजित कौटुंबिक गोंधळाला उपस्थित होते. यावेळी त्यांनी आई जगदंबेचा जयघोष केला. त्यांनी स्वतःही या गोंधळात सहभागी होत पारंपरिक वाद्यांचे वादन केले आणि भक्तिमय आनंददायी वातावरणाचा मनपूर्वक आनंद घेतला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आहे.
तुळजा भवानी माझी आई, तुळजा फुले अंबाबाई, तुळजा भवानी माझी आई, आली आली गोंधळाला गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. अरे भवानी मी तुझा भक्त खरा, भवानी मी तुझा भक्त खरा, तुझ्या जोगती नाच नाचती भक्तीची मुरळी सांभाळू, ज्ञानरसाचा धरा, ज्ञानरसाचा धरा. हे.